फ्रेश राहायचं असतं, आंघोळ करून येतो परत म्हणजे त्या सोहळ्यासाठी.
फ्रेश. हां.
एक स्वच्छ छान कपडे, जुने लोक भेटतात का, नवीन माणसं भेटतात का, एकत्र येतात त्या निमित्ताने आणि त्यांना भेटायला खूप छान वाटतं.
हो, एकत्र येतात या निमित्ताने सगळे.
कारण आमचं कसं होतं की आम्ही कलाकार एकदा भेटलो तर परत किती वर्षांनी आम्ही भेटू सांगताच येत नाही.
हं. अगदी.
ही व्यसनी आहे की मला स्वच्छ ऑक्सिजन पाहिजे असतं, त्यामुळे मला वेळ असेल तर मी थोडंसं गार्डनमध्ये चक्कर मारतो, थोडं हिल स्टेशनला जातो किंवा मी एका नदी किनारी जाऊन बसतो जिथे मला ना स्वच्छ हवा मिळेल.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आजचा दिवस जो आहे उत्साहाचा, आनंदाचा, कारण sakal sanman 2024 आणि यासाठी अनेक कलाकार मंडळी येतात आणि आता माझ्यासोबत जे आहेत ते कायम फिटनेस फ्रीक म्हणा, style आयकॉन म्हणा, बऱ्याच गोष्टी आणि उत्तम अभिनेते Milind Gawali सर आहेत. खूप खूप स्वागत आहे. आणि मी बऱ्याचदा तुम्हाला red carpet असेल, पुरस्कार सोहळ्यात भेटते आणि तुमच्या आउटफिटबद्दल वगैरे सगळं विचारते, पण मला सांगा 5 अशा गोष्टी जेव्हा तुम्ही एखाद्या पुरस्कार सोहळ्यात किंवा रेड कार्पेटवर जाता ज्या तुम्हाला महत्त्वाच्या वाटतात, 5च गोष्टी सांगा.
मला असं वाटतं की जेव्हा पुरस्कार सोहळ्याला जेव्हा मी जातो त्यावेळेला 5 अशा महत्त्वाच्या गोष्टी मी करतो का करायला पाहिजे.
करता तुम्ही करता.
हा, मी एक आंघोळ करतो स्वच्छ, कारण ना मला ना तिथे फ्रेश राहायचं असतं, आंघोळ करून येतो परत म्हणजे त्या सोहळ्यासाठी.
ओके. हां.
एक स्वच्छ छान कपडे, एखादं छानसं परफ्यूम आणि मला असं वाटतं की खाऊन येतो, जरा एखादी कॉफी पिऊन येतो,
हां. कारण आधी पेटपूजा.
कारण तो सोहळा किती वेळ चालेल माहिती नसतो आणि तिथे मला ना पूर्ण वेळ द्यायचा असतो किंवा मला ना बक्षिसं जे ज्यांना मिळतात त्यांच्याकडे बघायचं असतं, ज्यांना मिळत नाही त्यांना ऑब्झर्व करायचं असतं.
अगदी. हं.
आणि मला असं वाटतं हे पुरस्कार सोहळे छान पण असतात आणि नसू म्हणजे नसायलाही सुद्धा हवेत, कारण काय होतं की बऱ्याच वेळेला पुरस्कार ज्यांना द्यायला हवा त्यांना मिळत नाही, कारण ना निवडणं कठीण असतं.
बरोबर.
म्हणजे बेस्ट ॲक्टर अवॉर्ड जर आपण म्हटलं तर आपण कसं निवडणार?
हो.
जर शिंडलर्स लिस्ट एक फिल्म असेल किंवा जुरासिक पार्क एक फिल्म, दोन वेगळ्या जॉनरच्या पिक्चर्स असतात आणि कदाचित तो जो परीक्षक असतो त्याला तो सब्जेक्ट आवडत नसेल कदाचित, किंवा त्याच्या आवडीचा नसेल, किंवा तो माणूसच आवडत नसेल, तो कलाकारच त्याला पसंत पडत नसेल, तर मला असं वाटतं खूप खूप कठीण आहे.
राईट. हं. हं.
मला असं वाटतं प्रोत्साहन देण्यासाठी हे खूप चांगलं आहे ते. तर दोन्ही आहे. पुरस्कार सोहळ्याला मी पुरस्कारापेक्षा ना मी माझे जुने मित्र भेटतात का, जुने लोक भेटतात का, नवीन माणसं भेटतात का, एकत्र येतात त्या निमित्ताने आणि त्यांना भेटायला खूप छान वाटतं.
हो, एकत्र येतात या निमित्ताने सगळे.
कारण आमचं कसं होतं की आम्ही कलाकार एकदा भेटलो तर परत किती वर्षांनी आम्ही भेटू सांगताच येत नाही.
हं. अगदी. हं. शेवटचा प्रश्न असा की मला सांगा अशा कोणत्याही 3 गोष्टी ज्या आयुष्यात तुम्ही कधीच करणार नाही किंवा केल्या नाही.
आयुष्यात कधी करणार नाही सिगरेट पिणं, दारू पिणं,
करणार नाही. हां. हं.
मग सिगरेटमध्ये तंबाखू वगैरे ते आलं ना.
कोणतंही व्यसन असं म्हणतात.
व्यसन करावं, मला व्यसन आहे ना, मी व्यसनी आहे. मी कामाचं व्यसनी आहे, मी ॲक्टिंगचं व्यसनी आहे, मी सिनेमाचं व्यसनी आहे, मी वाचनाचं व्यसनी आहे, मी स्वच्छ एन्व्हायरमेंट साठी व्यसनी आहे, की ऑक्सिजनसाठी व्यसनी आहे, की मला स्वच्छ ऑक्सिजन पाहिजे असतं.
कामाचं व्यसन अगदी.
त्यामुळे मला वेळ असेल तर मी थोडंसं गार्डनमध्ये चक्कर मारतो, थोडं हिल स्टेशनला जातो किंवा मी एका नदी किनारी जाऊन बसतो जिथे मला ना स्वच्छ हवा मिळेल. पण आपल्या इथे भारतामध्ये किंवा आता इतकं काम चालू आहे, पोल्युशन आहे आणि बरेचसे लोक पोल्युशन करतात, तर त्याच्यामुळे ना खूपशा भारतातल्या अशा जागा आहेत की खूपच पोल्युटेड आहे. म्हणजे दिल्ली बिल्लीसारख्या जागा किंवा मुंबईमध्ये सुद्धा चेंबूर वगैरे यासारख्या ठिकाणी खूप पोल्युशन आहे. तर मला असं वाटतं ऑक्सिजनचं व्यसनी आहे. आणि कुठली गोष्ट तिसरी करणार नाही,
तिसरी करणार.
करणार नाही मी, म्हणजे या दोन गोष्टी तर मी ठरवल्या आहेत. मी साखर खाणार नाही,
हो, कारण तुमचा जो फिटनेस आहे.
गरज नाही आहे साखर खायची गरज नाही. म्हणजे आता इतके 20-25 वर्ष लक्षात आलं की साखरेची गरज नाही आपल्याला.
गरज म्हणून नाहीच खात साखर.
नाही, जे जे प्रोसेस्ड शुगर आहे ना ती खात नाही.
हां.
फ्रुक्टोज म्हणजे फ्रुट्समध्ये असलेली शुगर जी असते ती आपण जातेच, अन्नामध्ये असलेली जाते.
हो. वा, thank you so much for this quick session <laughs> आणि एन्जॉय करा आजचा सोहळा.
Thank you, thank you so much,
Thank you so much sir. Thank you.
thank you so much.